हे लक्ष्मीपूजनला पण लागतो.
त्या टोपल्या बघा.
हे छोटेवाले झाडू.
हे बघा, अशा छोट्या झाडू. तर ह्या कितीपर्यंत विकता तरी तुम्ही?
हे पण लग्नाला लागतं तरी हे 20 रुपयाला जातं.
30 रुपये. अच्छा, तर हे बघा, या लग्नांना वगैरे. ताई, तो सूप दाखवा.
छोटेवाले सूप ते बी दिवाळीमध्ये लागतो.
हे बघा, हे बघा, दिवाळीसाठी
हे दिवाळीमध्ये काही वास्तुक शांतीसाठी घेऊन
हे दिवाळी हे बघा,
हे
जातात,
सुपली टोपली,
सूप लागतात वास्तुशांतीसाठी.
काही देवाचा कार्यक्रम असतात त्याला घेऊन जातात.
हे बघा, सुपली पण आहे आणि टोपली पण आहे.
सुपली टोपली लागते ही.
हे बघा, ते वास्तुशांती देवाचा काही कार्यक्रम असेल ना, तर तेव्हा ह्या सुपल्या आणि टोपल्या नेतात.
देवाच्या कार्यामध्ये
तर ही टोपली बघा. तर आई, ह्याचा यूज जास्त कशासाठी करतात?
हे यूज कोणाला वापरायचं नसेल ना, ते खाली पूजेसाठी पण नेतात.
पूजेसाठी पण घेऊन जातात.
म्हणजे जर वापरायची नसेल हां, तर हे बघा, अशा छोट्या मिनी मिनी एकदम एकदम लहान आहेत
ठेवायची छोट्या छोट्या टोपल्या.
हे पण पूजेला हे सुपली,
टोपल्या. सुपली आणि या टोपल्या नेतात अशा. अच्छा, हे बघा, आता ती छोटा सूप बघा, तर खूप सुंदर आहे.
छोट सूप हे पूजेसाठी.
हां, तर फक्त पूजेच्यासाठी ह्या तेवढ्यापुरती घेऊन जातात, नेऊन
देवाचा मान असतो म्हणून द्यायला लागतो.
गृहप्रवास करायचा म्हणून आपलं असतं मान.
जातात, घेऊन जातात. तर आता हे झालं. तर आता इथे बघू शकता तुम्ही, भरपूर मोठे याला दुड्डे म्हणतात. तर हे दुरड्यांमध्ये ना लोक पूर्वीची काही घरातलं सामान वगैरे झाकून ठेवायची, सगळं आतमध्ये असं भरून,
सामान
बटाटे.
भरून ठेवायचे, कांदे बटाटे.
हां, वरती कापडाने झाकून ठेवायची किंवा कुठे प्रवासाला लांब वगैरे जायचं असेल तरी हे नेतात.
जायचं असेल तेव्हा बांधून न्यायचे.
तर आता हे बघा, हे झाप बघितलं, तसेच हे दुरडे आहेत. तर ह्यांची काय प्राईज आहे आई?
हा मोठे. हे तर आम्ही सांगतो 300 रुपये, गिऱ्हाईक देतो 200, 200 पर्यंत.
300 रुपये. 200पर्यंत जातात. अच्छा, खूप सुंदर आहेत हे बघा, आणि व्यवस्थित मजबूत आहेत, असे हे नाही आहेत, पोकळ पण नाही आहेत की खाली काय पड.
पोकळ नाही, काय नाही, विणकाम चांगलं.
हे बघा, व्यवस्थित चांगलं विणकाम केलेलं आहे. आता हे सूप बघितले आपण, तसेच या टोपल्या पण आहेत.
टोपल्या मीडियम आहे ते.
ह्या मीडियम आकाराचे दुड्डे आहेत. हे बघा, तर हे मीडियम आकाराचे दुड्डे आहेत. तर भरपूर अशी व्हरायटी आहे इथे. हे बघा, तर आता पुढे आपण टोपल्या बघूया.
हे भाकरीला टोपल्या,
तर ह्या सगळ्या भाकरींच्या टोपल्या आहेत ना?
टोपल्या छोट्या मोठ्या.
अच्छा, तर हे चपातीसाठी, भाकरींसाठी.
हा, कशाला पॅकिंगला वगैरे नेतात.
तर ही अच्छा, काय का दिवाळीला वगैरे गिफ्टिंगसाठी पण देऊ शकतो ह्याच्यामध्ये.
हा, घेऊन जातात. हा, गिफ्टसाठी नेतात.
वरून पेपर लावून हे
हा, पेपर लावून गिफ्ट.
परत हे साखरपुड्याला
गिफ्ट साखरपुड्याला पण लागतात का ह्या?
हा,
अच्छा, तर हे बघा,
ते देतात ना गिफ्ट बीफ म्हणून भरून देतात त्याच्यामध्ये. हा,
गिफ्टसाठी वगैरे पण देऊ शकतो. हे बघा, त्याचे सुपांचे प्रकार बघा, टोपल्यांचे प्रकार बघा.
आहे, टोवली आहे, ही शिबडी आहे.
हे बघा, हे बघा, शिबडी.
भाजीच्या पाट्या.
अच्छा, ह्याचा काय फरक असतो ताई?
हा, हे भया लोकांना लागतो, हे भया लोकांना लागतो.
अच्छा, म्हणजे नॉर्मल धान्यासाठी.
आणि त्याच्यामध्ये हा नाही, हे लग्नाला किंवा याला वापरायला घेऊन जातात ते लोक.
अच्छा,
त्यांना हे असं वाला सूप लागतं. आणि मराठी लोकांना हे आपले बांबूचे आहेत ना सूप, ती लागतात.
हां, असे नॉर्मल ती सूप लागतात.
हा, नॉर्मल ही सूप लागतात. आणि त्याच्यामध्ये ह्यांच्यामध्ये डवली बी असते. डवली दाखवते
डवरी,
हाँ, लकड़ी का ही
तुम्हाला.
हा दाखवा ना.
लकड़ी का दुकान है.
अच्छा, लग्नासाठी हिचा यूज कशासाठी?
ही लग्नासाठी लागते.
लग्नासाठी, हळदींसाठी वगैरे.
हा, लग्नासाठी हे गिफ्ट म्हणजे त्याचं सामान आहे ना सगळं लग्न, ते सगळं भरून देतात.
लग्नाचं पूर्ण नवरीचं सामान.
ही एक मीडियम साईज आहे, त्याच्यामध्ये एक मोठी साईज बी येते.
ती पण असते, ती सेम अशीच असते, पण ती ही लहान साईज आहे आणि त्याच्यामध्ये मोठी साईज पण येते.
अच्छा, मोठी साईज आहे. तसंच ताई त्या परड्या दिसत आहेत मला.
आणि ह्या करंडी म्हणतात त्याला, फुलाची करंडी असते आपल्या.
अच्छा, तर ताई हे ओटी भरणसाठी वगैरे
आणि हा ओटीसाठी पण नेतात भरायला, गिफ्टसाठी घेऊन जातात.
गिफ्टसाठी
ह्याला हे पेपर पेपर लावून, कलरचा पेपर पेपर लावून ना पॅकिंग करून मग घेऊ शकतात गिफ्ट करून.
सजवून. अच्छा, तर ताई ह्या काय प्राईजमध्ये विकता तुम्ही?
आणि पाटी आणि हे 100 आहे, मग नंतर आम्ही 190 90 असं करून कमी करून देतो.
असे विकता. हां, तसं या झाडू पण आहे.
हे झाडू फुल झाडू आहे, हे लक्ष्मीपूजनला पण घेऊन जातात, खराटे घेऊन जातात.
अच्छा अच्छा, खराटे पण आहेत आपल्या इथे ताई.
हा खराटे हे जे असतात, शिबडी आहे, हे भाजीच्या पाट्या आहे, हे भाजी भाजी घेऊन जातात.
शिबडी. अच्छा, म्हणजे भाजी याच्यात विकतात.
ह्याच्यामध्ये मोठे पण असतात, बारीक साईज मोठी साईज ती पण भेटते.
मग जर समजा एखाद्याला पाहिजे असेल मोठी साईज तर तुम्ही आणून देता?
हा मोठी साईज पण भेटू शकते आणि बारकी साईज पण मिळू शकते.
मिळू शकते. तर ह्याची काय प्राईज आहे ताई?
हा हे जे आहे हे 150 रुपये.
अच्छा, खूप छान आहे आणि मजबूत आहे, मजबूत आहे, दाट आहे व्यवस्थित.
मजबूत बी आहे आणि दाट बी आहे चांगलं.
तर ही टोपली बघा, ह्या ताई भाकरींसाठी आहेत ना?
हा हे भाकरीसाठी बी लागतात, कोणी लग्नासाठी घेऊन जातात, सुपारी घेऊन जातात.
हे बघा, हे बघा, लग्नासाठी.
असे पाहिजे तर असे कलर लावून देतो आम्ही.
हां, खूप छान आहे. अच्छा, मग हे तुम्ही देता का लावून?
कोणाला रंगीत पाहिजे असेल, हा रंगीत असेल तर.
सजवून पण देता?
आणि हे आमच्याकडे पाणीवाला कलर आहे, त्याच्यात पाणीमध्ये आम्ही टाकून ना कलर मारून मग देतो आम्ही.
अच्छा, म्हणजे समजा पाण्यात गेला तर तो निघणार नाही.
हा नाही निघत असं भिजवता. हा पाण्याचा कलर आहे, हा निघाला तरी पण काय प्रॉब्लेम नाही.
अच्छा, वॉटरप्रूफ आहे.
हा वॉटरप्रूफ कलर.
अच्छा, तर हे बघा, हे टोपल्यांच्या आणखी हे बघा
ते कोणाला कसं असं पाहिजे, असं प्लेन पाहिजे असं तर प्लेन देतो, कलर पाहिजे असं तर कलर लावून.
कलर पण देता.
अशा दुरड्यांना बी कलर लावून, पाट्यांना कलर लावून पण
अच्छा, ते बघा पाटांना कलर लावलाय बघा, तसा पण देतात.
दुरड्यांना कलर लावून देतो.
आणि अशा कलरफुल सजवलेल्या टोपल्या पण आहेत बघा, आतून पण अशा सजवले.
सजवलेल्या बी आहे. हे आहे.
झाडू आहेत.
झाडू ते विकत आणतो आम्ही.
अच्छा, हे विकत आणता का? तर पूर्वी हे झाडू भरपूर यूज करायचे.
हे ते आमच्या सोलापूरला भेटतात झाडू.
अच्छा, सोलापुरी झाडू आहेत या.
हा इकडे भेटतात जास्त इकडे मिळतो, पण इकडे जरा
तर ह्या जास्तीत जास्त काही नॉर्मल झाडू मारण्यासाठी
हा, नॉर्मल घेऊन जातात पूजेला,
थोडा मीडियम साईज भेटतो.
ह्या पूजेला जास्त यूज करतात.
वास्तुक शांतीला आणि लग्नाला पण लागतो तो झाडू.
लक्ष्मीपूजनला लग्न सराईला लागतो.
अच्छा, या झाडू लागतात. तर ह्यांची काय प्राइस आहे ताई?
हे 40, 50, 60 असे घेते.
अच्छा, या प्राइसमध्ये.
छोटेवाले पण आहे बघा, हे असे छोटेवाले झाड.
ते पण आहेत ताईंकडे.
खराटे नारळाच्या पानापासून बनवलेले असतात.
साईज बघा त्याची किती मोठी. नारळाच्या.
नारळाच्या पानं असतात ना ती, त्याच्यापासून हे खराटे असे काढून त्याच्यापासून बनवलेले असतात खराटे.
अच्छा, बनवलेले असतात. अच्छा, तर ताई खराटा काय प्राइसला विकता?
तर खराटा किती आमचा 150 रुपये, तर 140 पत्र 130 पत्र जातो आमचा खराटा.
अच्छा, ही पाटी आहे
हे मोठी पाटी आहे, ह्याच्यामध्ये कोणी फळं बिळं विकायला घेऊन जातात. हा भाजीवाले फळं बिळं विकायला किंवा भाजी बिजी हा विकायला घेऊन जातात.
भाजीवाले वगैरे. हां, फळं भाज्या. हे बघा, तर असं यांचं ओव्हरऑल शॉप आहे.
ही मोठी
शॉप बघा गाईज, सगळं म्हणजे जे हे असतं ना बांबूपासून सगळी व्हरायटी तुम्हाला मिळणार.
पाहिजे ती सगळी व्हेरायटी आहे.
किंवा तुम्ही आधी ताईंना जरी सांगितलं ना आम्हाला हे पाहिजे
एक दिवस ऑर्डर द्यावं लागते किंवा लग्नाचं सजून पाहिजे असेल तर सजून पण भेट.
सजवून, म्हणजे काय पूर्ण लग्नासाठी जे लागतात वस्तू.
हा लग्नासाठी ते घेऊन जातात. मग कोणाला ते असं डिझाईनवाले पाहिजे असतो ना, तर डिझाईनवाले टोपली, हा ते हा सगळं काम करून, वर काम करून सगळं त्याच्यामध्ये डिझाईन बिझाईन ते करून देतो.
अच्छा, रंगकाम करून वगैरे
हे हा सजवून ते लावून देतो.
सजवून देणार. अच्छा अच्छा, तर हे बघा सुपल्या वगैरे. तर ताई ते मागे ते झाडू आहेत ना?
हा हे फुल झाडू आहे, ते फुल झाडू, हे आता फुल झाडू दाखवले तसलेच झाडू आहे.
अच्छा अच्छा, तर झाडू काय किमतीला विकता?
झाडू आमचे किती 190 160 पर्यंत असं जातं.
असे जातात.
हां.
ते बघा, या सुपल्या ठेवलेल्या आहेत. तर ह्या आई असतात आणि हे ताई असतात इथे. तर ताई, प्लीज या सुपल्यांबद्दल थोडी माहिती द्या ना.
शांतीला, गृहप्रवास प्रवेशला.
अच्छा, तर ह्या सुपल्या मोस्ट ऑफ वास्तू शांतीसाठी घराची किंवा गृहशांती, लग्नांसाठी वगैरे भरपूर इथे घेऊन जातात इथून लोक. तर हे बघा, असे वेगवेगळ्या जे व्हरायटी आहे. तर ताई, याच्यात काय काय 200 रुपयाला.
घर आहे, परत त्याच्यामध्ये दुरडे बिरडे. हां, हे 200, हे 150,
अच्छा
250, 200,
250 असे हां रेंजमध्ये आहे.
अच्छा, तर अशा रेंजमध्ये सुपल्या आहेत. एक दाखवाल हातात घेऊन?
छोटा मोठा.
हे घ्या ना, हा 150वाला सूप आहे.
अच्छा, हा मीडियम साईजचा आहे का?
हा मीडियम साईज 150.
हे बघा, असं आहे.
ह्याच्याशी अजून छोटावाला मीडियम साईज आहे, तो 100वाला आहे छोटा.
अच्छा, 100वाला पण आहे.
हां,
हे 250.
हे बघा, 250ला आहे हा सूप.
हे 250वाला सूप
बघा, हा आईंच्या हातात आहे, हा 200 रुपयाचा आहे. अशी 250-200 पर्यंत सुपल्यांची रेंज आहे.
सुपल्यांचा आहे. परत इकडे हे बघा, हे झाप आहे,
तर इथे बघा हे,
झाप आहे कोंबडीला.
कोंबड्यासाठी लागतो.
अच्छा, तर कोंबड्या हे बघा, ह्याच्या खाली जे काय शेतकरी वगैरे किंवा यांच्या कोंबड्या पालन करतात ना, तर हे त्याच्यावर असे.
कोंबडे ते झाकतात त्याच्यामध्ये, पशुपालन ते बघा.
तर ताई, हे काय प्राईज आहे यांची?
हे ना
याची सांगतो 250 रुपये, 200 पर्यंत जातात.
250, 200 पर्यंत जातात. अच्छा, तर हे बघा, 200 पर्यंत जातात आणि त्यांची मेहनत पण असते ना ह्याच्यामध्ये, हे बनवण्यासाठी भरपूर वेळ लागतो, कष्ट पण लागतात. तर हे बघा, हे ताई इथे स्वतः बनवतात, हे बांबूपासून बनवलेले आहेत. तसंच इथे सांगा आणि इथला ॲड्रेस सांगा.
आणि झाडू आहे. आमचा आमचा ॲड्रेस आहे शंकरराव शिवाजी चौक आणि कुंभारवाडा.
कुंभारवाडा,
हां, इथे आमचं हे आत्रे हॉर्टिकल्चरच्या लाईनीमध्ये दुकान लागतं. इथून तिथून सगळे आमचे दुकानं असतात. परत जे कुंभाराचे असतात बसलेले असतात, ते येतात आणि मडकी बिडकी बनवतात.
मडके वगैरे.
हां, त्याची दुकानं सुद्धा असतात.
तर ताई, तुमचा टायमिंग काय असतो शॉपचा?
आमचा कसं 9, 9:30चा टायमिंग असतो आणि 7:30 वाजता जातो आम्ही बाहेर. हां, 7:30, हां, 7:30पर्यंत.
7:30ला, म्हणजे संध्याकाळी 7:30 पर्यंत जाता
किंवा ऑर्डर बिर्डर असेल तर मग कोणाचा ऑर्डर द्यायचा असेल तर त्याच्यामुळे आम्ही थांबतो थोडा वेळ. हां, मग त्याचा ऑर्डर बिर्डर देऊन झाल्यानंतर
ऑर्डरसाठी वगैरे. ऑर्डर म्हणजे फ्रेंड्स, हे बघा, हे असे सजवलेले असतात ना, हे सगळं सजवून देतात तुम्हाला पाहिजे तसे कलर वगैरे.
हां, ह्याच्यामध्ये सजवलेले भेटतात, देतात, पाहिजे तशी व्हरायटी भेटते, करून पण देतो आम्ही.
अच्छा, खूप सुंदर आहे. अच्छा, तर या ताई असतात आणि ह्या आई असतात इथे ह्या शॉपवर. तर ह्या यांच्या शॉपमध्ये आणि नक्की इथून शॉपिंग करा. भरपूर म्हणजे जी सुपल्या टोपल्यांची जेवढी काही व्हरायटी आहे ना, लहान मोठे मीडियमपासून सगळं काही इथे मिळणार तुम्हाला. तर आणि त्यांची मेहनत पण भरपूर असते बनवण्यामध्ये. तर नक्की यांना सपोर्ट करा आणि या यांच्याकडे.